नमस्कार मित्रांनो, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, बघू शकता, हे आमचं भाताचं शेत. गरव भात हे, गरव भात. पण गरव आणि हलकं एकदमच पिकून आलं आहे. हे बघा मित्रांनो, किती मस्त आहे ना. अंगर आता संध्याकाळच्या टायमाचं मी तुम्हाला लोकेशन दाखवतो आमच्या गावातलं. संध्याकाळच्या टायमातलं मित्रांनो बघू शकता हे लोकेशन. ती खजूर आहे ना, ते पण आमचं शेत आहे. आणि त्या साईडला ती सागाची झाडं आहेत ना, ते इकडचं ते आमचं शेत आहे. आणि हे आमच्या काकांचं शेत आहे. हे बघा मित्रांनो, इथं सोलर पॅनल लावलेलं आहे जलजीवन मिशनतर्फे. आणि तो कुंभ्याचा तो मी तुम्हाला नेहमीच दाखवतो. तर हे बघू शकता मित्रांनो, हे किती भारी भात. भात पण आता ते कापायला आलं पाहिजे. एक लेवलला उंगलेलं आहे, एक लेवल झालेली आहे सगळी. आणि बघू शकता मित्रांनो, हे बघा कसं झालं आहे. रात्रीचे आता संध्याकाळ झाली ना, संध्याकाळच्या टायमातलं तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो. आणि हे आमच्या गावातलं पूर्णपणे ही जी होळ आहे ना, आता ही पिवळी धमक झालेली आहे, एकदम पिवळी धमक झालेली आहे मित्रांनो. संपूर्णपणे एकदम पिवळं धमक झालेलं आहे, एकदम सोन्यासारखं झालं आहे. सगळी जमीन जी आहे ना, एकदम सोन्यासारखी जाऊन गेलेली आहे. पूर्ण भाताने हे झालेलं आहे, भरलेले आहे. तर असं बघा या साईडला. आणि ही आमची विहीर. तर मित्रांनो, विहीर पण तुम्हाला दाखवतो मी आता, विहिरीत किती पाणी आहे ते, विहिरीत किती पाणी आहे ते दाखवतो, ते पण दाखवतो. पण तत्पूर्वी डाव्या साईडचं, रोडच्या डाव्या साईडचं भात बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, डाव्या साईडचं भात. हे बघा, डाव्या साईडचं भात आहे. हे आमच्या गावातील माणसांचं. आणि आता एकदम संध्याकाळ झाली ना, संध्याकाळ झाल्यावर कसं आमच्या गावाचं लोकेशन बघू शकता मित्रांनो किती. हा आमच्या गावचा रस्ता असा या साईडचा असं मस्तपैकी आहे एकदम. हे समोर पायरीचं झाड आणि तिकडनं तो जंगल. आणि समोर बघा मित्रांनो, समोर गंभीरगड आहे. समोर जो आहे ना तो गंभीरगड आहे, पण तो गंभीरगड असा एवढा कॅप्चर होत नाही माझ्या मोबाईलमध्ये. तर हे बघा, हे आमचं शेत. इथं पाऊस जास्त झाल्यामुळे जे आहे ना, हे बघा इथं पडलं आहे, भात पडलं आहे. आता ते कापायला लागेल पूर्ण. हे असं इकडनं मला ते निसवायच्या टायमाला काय यायला जमलं नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. पण आता पिकलं त्यावेळेस आलो तर दाखवतो आहे. बघा मित्रांनो, किती मस्त वाटते. असा हा आमचा रोड आणि आमचं हे तर इकडनं बघा मित्रांनो, आणि इथं या साईडला आता पक्षी वगैरे ओरडतात, पक्षी वगैरे ओरडतात बघा, पक्षी ओरडतात. आणि हे बघा आमची विहीर. पहिले आम्ही इथूनच पाणी प्यायचो. विहिरीत पाणी बघा मित्रांनो किती भरलेलं आहे, सगळं सगळं भरलेलं आहे. कुठे जातोस? पडाळ्यात असा?
बैला तिकडे राहते.
हां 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 हां.
नाही, घरी जाणार होतो.
एकलाच राहतोस काय?
हा?
एकलाच काय जोडी?
हा?
दोघांही राहते का एकलाच?
आहे ना.
घरवाली तिकडे असा? बरं.
इथं धबा इथंच राहतो.
असा?
मग उठला का मग भात कापा ना बैला मग.
बरोबर बरोबर. हां हां.
हा जाग्यात हे काप काप करायचा घरी, पण मग बैला सोडायला लागतो.
आणि दसऱ्यात कुठे राहते?
दुसऱ्या घरी.
असा?
हा, ते तिकडे वाजीत लावत आहे ना.
असा ना?
ते पाटाकडचा.
बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे मित्रांनो हे आमच्या गावातील संध्याकाळचं लोकेशन आहे. आता या साईडला बघा मित्रांनो, असं इथे बघा मित्रांनो, हे या साईडला असं इकडनं तुम्हाला मी दाखवतो, इकडनं हे शेत. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय Maharastra.